वाट बघून राहिला की मला महाराजांची भेट कधी होईल. आणि त्यांनी विचार केला, आता जर आपल्याला महाराज भेटले ना तर त्यांना कुठेही राहा, इथे राहा, तिथे राहा, तिथे राहा करायचं नाही, सरळ मी माझ्या घरी घेऊन येतो. पण अजून दोन दिवस वाट पाहावी लागणार होती. पण तिसऱ्या दिवशी मात्र शेगावच्या माणिक चौकामध्ये बंकटलालांची आणि महाराजांची भेट झाली आणि त्यांनी महाराजांना गाडीत बसवलं आणि आपल्या घरीच घेऊन गेले. आणि त्या दिवशीपासून एक मार्च अठराशे अठ्ठ्याहत्तर पासून महाराजांचा बंकटाच्या घरी निवास सुरू झाला. काय असतं की गजानन महाराज शेगावमध्ये प्रगट होण्यापूर्वीचं सुद्धा त्यांचं चरित्र इतकं उल्लेखनीय आणि अलौकिक आहे, याचे उत्कृष्ट दाखले आपल्याला महाराजांच्याच बोलण्यातून मिळतात. हे खरोखर आपलं भाग्य आहे बरं का. कोणताही संत म्हटला की त्याला साधक आणि सिद्ध या दोन्ही अवस्थांमधून जावं लागतं. अगदी डायरेक्ट साधकावस्था टाळून संत होता येत नाही बरं का. अनेक परीक्षा द्याव्या लागतात. ईश्वराकडून मिळालेली नैसर्गिक देणगी ईश्वराप्रत कशी पोहोचवायची याची कलाच या संतांना आपल्या साधनेद्वारे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवत असतात. आणि त्यामुळे गजानन महाराजांविषयीचे काही दाखले दासगणू महाराजांच्या कथनाप्रमाणे असे म्हटले आहे दासगणू महाराजांनी, कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे कारस्थान, ते त्या सज्जन गडाहून या देशी आले हो. असं म्हणतात की संत गजानन महाराज हे समर्थांचा अवतार होते, दासगणू महाराजांच्या अशी शक्यता होती. आणि याचं प्रमाण पोथीच्या नवव्या अध्यायामध्ये बाळापूरच्या बाळकृष्ण बुवा रामदासी यांच्या घटनेमध्ये स्वतः महाराजांनी दिलेलं आहे. महाराज काय म्हणतात? थोडं मध्यम द्या, मध्यम मध्यम.